नमस्कार, मी आर्या महेश वाणी. पुस्तक वाचन संस्कृती या उपक्रमात अंतर्गत असंच का या पुस्तकातील कथा क्रमांक 7 रंग इंद्रधनुचे ही गोष्ट सांगत आहे. काळ्याकुट्ट ढगांची आकाशात गर्दी जमली होती. विजांचा कडकडाट सुरू होता. कोणत्याही क्षणी पाऊस पडेल असे वातावरण तयार झाले होते. सईची शाळा सुटण्याची वेळ झालेली होती. अवघ्या काही क्षणातच धो धो पावसाच्या सरी कोसळू लागल्या. शाळेच्या गेटवरील सर्व पालक झाडाखाली छत्री घेऊन उभे राहिले. शाळेच्या मैदानात पाण्याचे मोठे मोठे तळे तयार झाले होते. सई आणि तिचे सर्व मित्रमैत्रिणी पाऊस थांबण्याची वाट बघत होते. 10 ते 15 मिनिटात पाऊस ओसरला. शाळेतील सर्व सर्व विद्यार्थी उड्या मारतच बाहेर आले. तिसरीत शिकणाऱ्या छोट्याशा सईला आईला बघून खूप आनंद झाला. नुकताच पाऊस पडलेला असल्याने थंडगार वारा सुटला होता. सर्व रस्ते पावसाने उन्हाळून निघाले होते. आकाश निरभ्र झाले होते. या आल्हाददायक वातावरणात सई व तिच्या आईच्या छान गप्पा रंगल्या होत्या. तितक्यात सईचे समोरील आकाशाकडे लक्ष गेले. सप्तरंगी इंद्रधनुष्य जणू जणू काही तिला भेटायलाच आले होते. इंद्रधनुष्याची रम्य कमान पाहून सईचे भानच हरपले. आई, बघ ना, किती सुंदर इंद्रधनुष्य आहे. किती छान छान रंग आहेत त्याचे. आई, हे इंद्रधनुष्य फक्त पावसाळ्यातच का गं दिसतं? ते कसं तयार होतं? हे इंद्रधनुष्य नंतर कुठे गायब होतं? आई, या पाण्याच्या डबक्यात सुद्धा इंद्रधनुष्य दिसते बघ. एका दमात सईने इतके सारे प्रश्न विचारले. आईला तिचे खूप खूप हसू आले. आई म्हणाली, सई, आता घर आलंय. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं ताईला विचार. तोपर्यंत मी तुझ्यासाठी गरमागरम पोहे बनवते. तिने मनेनच होकार दिला. घरात जाताच दप्तर ठेवून तिने ताईकडे मोर्चा वळवला. ताई, आकाशात किती सुंदर इंद्रधनुष्य दिसत होतं. बघितलंस का तू?
ताई अभ्यास करण्यात मग्न होती. ती सईला म्हणाली, अगं नाही, मी आता नाही बघितलं, पण मलाही इंद्रधनुष्य खूप आवडते बघायला. सईला सर्व प्रश्नांची उत्तरं हवी होती, त्यामुळेच ती ताईशी लाडीगोडी लावत होती. तिने ताईला एका दमात तिचे सर्व प्रश्न विचारले. ताईला सुद्धा तिच्या मनातली उत्सुकता पाहून हसू आले. ताई म्हणाली, हे बघ, आपल्याला पांढरा दिसणारा सूर्यप्रकाश वेगवेगळ्या रंगांनी बनवलेला असतो. आपण जर हातामध्ये काचेचा लोलक म्हणजेच प्रिझम घेऊन सूर्याकडे बघितले तर इंद्रधनुष्याचे सातही रंग आपल्याला त्या किरणामध्ये दिसतात. इंद्रधनुष्य हा निसर्गाचा प्रिझम असतो. पाऊस जेव्हा पडतो तेव्हा पाण्याचे लहान लहान थेंब प्रिझम सारखेच कार्य करत असतात. सूर्याचा प्रकाश वेगवेगळ्या रंगात परावर्तित होतो आणि आपल्याला इंद्रधनुष्य दिसते. सई म्हणाली, ताई, पावसाचे थेंब प्रिझमचे काम करतात, म्हणूनच आपल्याला इंद्रधनुष्य पावसाळ्यातच दिसते, बरोबर ना? ताई म्हणाली, अगदी बरोबर सई. यामध्ये तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा व जांभळा रंग विशिष्ट क्रमाने दिसतो. जेव्हा सूर्य मागे असतो व पाऊस पुढे असतो तेव्हा आपल्याला हे इंद्रधनुष्य आकाशात दिसते. खरं तर हे इंद्रधनुष्य पूर्ण गोलाकार असते, परंतु क्षितिजामुळे ते आपल्याला अर्ध गोलाकार दिसते. संपूर्ण गोल दिसणाऱ्या इंद्रधनुष्याला इंद्रवज्र असे म्हणतात. हे इंद्रवज्र विशिष्ट भौगोलिक ठिकाणीच असते. सई म्हणाली, पण ताई, आज मी व आई शाळेतून येत असताना रस्त्याच्या डबक्यात सुद्धा असे सात रंग पाहिले, ते पण इंद्रधनुष्य असते का? ताई म्हणाली, खूप छान निरीक्षण करतेस तू सई. अगं, तिथे पाण्यावर पेट्रोल सांडल्यामुळे एकाच वेळी पेट्रोलच्या आणि पाण्याच्या अशा दोन वेगवेगळ्या पृष्ठभागाकडून प्रकाश परावर्तित होतो. दोन पृष्ठभागाकडून येणाऱ्या प्रकाशाच्या तरंगाच्या व्यत्ययामुळे तिथे सुद्धा इंद्रधनुष्य दिसते. रंगछटांची ही गमतीशीर माहिती ऐकण्यात सई गुंग झाली होती. इंद्रधनुष्य पाहून तिला जितका आनंद होतो ना, तितकाच आनंद इंद्रधनुष्याची माहिती मिळाल्यावर तिला झाला होता.
ता ना पी ही नी पा जा असे सात रंगाचे गाणे गुणगुणत असतानाच आई आली आणि सई व ताईच्या हातात गरमागरम पोह्याची डिश दिली. Thank you.